गेल्या 2 वर्षात झालेली बंड, पक्षांतर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षणासाठीची सुरू असलेलं आंदोलन, या सगळ्याचा महायुतीला कमी जास्त प्रमाणात फटका बसणार आहे हे मात्र नक्की. मग आता जे होणारं नुकसान आहे ते थांबवायचं कसं, यासाठीच आता महाराष्ट्रात भाजप पक्ष देखील तयारीला लागलाय. अर्थात निवडणुकीत मतं हातची जाऊ नयेत म्हणून भाजप काय नवी खेळी करू पाहतोय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. राज्यात लोकसभेच्या 48 जागा आहेत. महायुतीत सामील असलेल्या भाजप, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी दादा गटमध्ये जागा वाटपावरून मतभेद आहेत. अशातच भाजपच्या हक्काच्या मानल्या जाणाऱ्या मतदारसंघामध्येही मोठी रस्सीखेच सुरू आहे. भाजपसाठी सुरक्षित असलेल्या मतदारसंघामध्ये विजय निश्चित असल्याची भावना पक्ष कार्यकर्त्यांची आहे. त्यामुळे एकाच जागेसाठी अनेक नावं पुढे येत आहेत. अशीच परिस्थिती आहे सांगली लोकसभा जागेची. भाजपने ही जागा 2014 आणि 2019 ला जिंकली. या जागेवरून भाजपचे संजय काका पाटील दोन्ही वेळा निवडून आलेत. मात्र त्यांच्या उमेदवारीवर यंदा टांगती तलवार आहे. पक्षांतर्गत गटबाजीचीही यावर झालर आहे. अशात नव्या उमेदवारांच्या नावाची चर्चा होते आणि यापैकी एक आहेत ते म्हणजे विधान परिषदेचे आमदार Gopichand Padlkar. 2019 ची लोकसभा निवडणूक पडळकरांनी भाजपच्या विरोधात लढवली. आता 2024 ला भाजपकडून त्यांना संधी मिळणार असल्याची चिन्ह निर्माण झालेत. या संभाव्य संधीमागची राजकीय गणित समजून घेणं महत्त्वाचं ठरतंय. 2014 लोकसभेत मोदींची लाट होती. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला सांगली लोकसभा मतदारसंघ भाजपनं पहिल्यांदा जिंकला. तेव्हा उमेदवार होते संजय काका पाटील. संजय काका पाटलांनी निवडणुकीच्या काही महिन्यापूर्वीच राष्ट्रवादीतून भाजपात प्रवेश केला होता. विशेष म्हणजे त्यावेळी ते राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार होते. पाटलांनी हा निर्णय घेतल्यानंतर भाजपने जोरदार प्रचार केला. पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा सांगलीत झाली. मोदींचे एक वाक्य त्यावेळी खूप गाजलं होतं. ते म्हणाले, सांगली बनवूया चांगली. यावेळी स्टेजवर Gopichand Padlkar सुद्धा होते. ते भाजपात नवे होते. यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत आमदार पडळकरांनी भाजपतून वेगळं होत ही जागा लढवली, ती देखील वंचितच्या तिकिटावर. वंचितच्या तिकिटावर ते लोकसभा निवडणुकीला सामोरे गेले. तिसऱ्या क्रमांकाची मतं त्यांना मिळाली. लोकसभेत पराभूत झाल्यानंतर ते पुन्हा भाजपात आले. भाजपच्या तिकिटावर त्यांनी बारामती विधानसभा लढवली, यातही त्यांचा पराभव झाला. मात्र असं असूनही भाजपनं त्यांना विधान परिषदेवर घेतलं. यानंतर पडळकरांनी खासदार संजय काका पाटलांचा प्रचार करणार असल्याचं अनेक कार्यक्रमातून आणि सभांमधून सांगितलं होतं. मात्र आता परिस्थिती वेगळी निर्माण झाली आहे. संजय काका पाटलांना डावलून पडळकरांना संधी मिळणार असल्याची चर्चा आहे. सांगली जिल्ह्यात भाजप पदाधिकाऱ्यांमधील गटबाजी अनेकदा पाहायला मिळाली. भाजपचे जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज देशमुख आणि खासदार संजय काका पाटील यांचे गट अनेकदा भिडल्याचंही पाहण्यात आले. शिवाय सांगली लोकसभा मतदारसंघातील आमदारांनीही संजय पाटलांच्या उमेदवारीला विरोधच केला. त्यामुळे संजय काका पाटलांच्या तिकिटावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
भाजप आमदारांसोबत महायुती सामील असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदारांचीही संजय पाटलांच्या नावाला इतकी पसंती नाहीये. भाजपाने केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणाचा अहवालही संजय काका पाटलांच्या विरोधात असल्याचं बोललं जाते. त्यामुळे या सांगली लोकसभेत संजय काका पाटलांचं तिकीट कापलं जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. धनगर आरक्षणाची लढाई लढणारे पडळकर हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खास मानले जातात. भाजप विरोधात लोकसभा लढवल्यानंतरही त्यांना पुन्हा पक्षात प्रवेश मिळाला. पक्षप्रवेशावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी गोपीचंद पडळकर हा ढाण्या वाघ आहे अशा शब्दात पडळकरांचं कौतुक केलं. शिवाय बारामतीत विधानसभेत जोरदार पराभवानंतरही पडळकरांना विधान परिषद देण्यात आली. त्यामुळे फडणवीस आणि पडळकरांचे संबंध अत्यंत जवळ आहेत हे स्पष्ट होतं. राज्यातील तिकीट वाटपात फडणवीसांची भूमिका केंद्रस्थानी आहे आणि याचा फायदा पडळकरांना होऊ शकतो. मात्र यामागे फक्त आपापसातील संबंधच कारणीभूत नाहीयेत. आधीच मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आहे. एकाच वेळी राज्यातील दोन्ही मोठ्या समाजाची नाराजी ओढवून घेण्याचं धाडस भाजप करणार नाही. विशेष करून 400चा आकडा पार करायचा असेल तर महाराष्ट्रातील धनगर समाजाचं समर्थन भाजपासाठी महत्त्वाचं आहे. यासाठी राज्यातून लोकसभा निवडणुकीत एक धनगर उमेदवार रिंगणात उतरवण्याचा निर्णय भाजप घेऊ शकतं. जानकर भाजपवर खुले नाराज आहेत, ते पवारांसोबत आहेत. अशात गोपीचंद पडळकरांचं भाजपमधील सर्वात मोठा धनगर चेहरा आहे आणि म्हणूनच पडळकरांच्या सांगलीत लोकसभेच्या जागेवर त्यांना संधी मिळणार असल्याची चर्चा रंगली आहे. आता हे सांगलीच्या लोकसभेच्या निवडणुकीचं सगळं असं गणित आहे. तर मग यंदाची सांगलीच्या खासदारकीची उमेदवारी भाजपकडून गोपीचंद पडळकर यांना मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि TOD Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.